रत्नागिरी जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांचे बिगुल वाजले असून जिल्ह्यातील पंचायत समितीच्या सभापतीपदासाठी आज आरक्षण जाहीर करण्यात आले. जिल्ह्यातील 9 पंचायत समितीपैकी 4 पंचायत समिती सभापतीपद सर्वसाधारण, 3 पंचायत समिती सभापतीपद सर्वसाधारण स्त्रियांसाठी, तर 1 पंचायत समिती सभापतीपद नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी, तर 1 नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्रियांसाठी आरक्षित आहे. मंडणगड, संगमेश्वर, लांजा पंचायत समिती सभापतीसाठी सर्वसाधारण महिला आरक्षण पडले आहे. रत्नागिरी, चिपळूण, गुहागर आणि खेड पंचायत समिती सभापतीपदासाठी सर्वसाधारण ओपन गटासाठी आरक्षण असून दापोली पंचायत समिती सभापतीसाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग, तर राजापूर पंचायत समिती सभापतीसाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्रियांसाठी आरक्षण पडले आहे. रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयात सकाळी 11 वाजता आरक्षण सोडत निघाली. जिल्ह्यात 9 पंचायत समित्या सभापतीपदाच्या आरक्षण सोडतीनंतर सर्व राजकीय पक्षांची मोर्चेबांधणी सुरू झाल्याचे चित्र आहे. ब्युरो रिपोर्ट, मुस्कान मुजावर, रत्नागिरी.
आपण पाहत आहात कोकण LIVE, प्रत्येक बातमी आपली.